Pratiksha's cooking Pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत, रसदार आणि खवय्यांच्या आवडीचा चिकन खिमा, अगदी हॉटेल स्टाईलमध्ये पण घरच्या घरी. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी बोनलेस चिकन घेतला आहे. हे चिकन आपल्याला मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. मस्त आपण खिमा तयार करून घेतलेला आहे. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर घेतली आहे आणि फोडणीसाठी आपल्याला बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे. जेवणाची सुरुवात फक्त वासानेच झाली तर आजचा चिकन खिमा तुमच्या घरात अशी खुशबू पसरवेल की शेजारी सुद्धा विचारतील काय स्पेशल चाललंय. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान हाय फ्लेमवर आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता आणि दालचिनी टाकायची आहे. खडे मसाले टाकल्यामुळे चिकन खिम्याचा स्वाद आणखी दुप्पट होण्यास मदत होते. साहित्य अगदी साधं पण चव मात्र खास. छान खडे मसाले आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. खडे मसाले छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकणार आहोत. मस्त कांद्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. कांद्याचा रंग आता मस्त बदलत चालला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये खिमा टाकायचा आहे. हा खिमा परतताना जो आवाज येतो ना सूर, तो ऐकूनच भूक लागते. चिकनचा खिमा असा तेलात परतल्यामुळे तो खूप सॉफ्ट होतो आणि लवकर शिजण्यास मदत होते. हाय फ्लेमवर तीन ते चार मिनिट खिमा आपण परतून घेणार आहोत. चिकनचा खिमा नीट परतायचा आहे म्हणजे त्याचा रस आतपर्यंत जातो आणि बाहेरून हलकंसं कुरकुरीत टेक्स्चर येते खिम्याला. मस्त खिमा आपण परतून घेतला आहे.
आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. म्हणजे जी आपण अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट बनवली होती ती टाकून त्या खिमामध्ये एकजीव करून घेणार आहोत. चिकनचा खिमा तेलात हलकासा सोनेरी होत चाललाय आणि वास तर भन्नाट. हाच तो स्टेज जिथे चिकनचा खिमा चवदार बनायला लागतो. चिकनचा खिमा छान आपण तेलात परतून घेतलाय, यामुळे चिकनच्या खिम्याला कच्चेपणा निघून जाईल आणि त्यात मसाल्याचा स्वाद मुरायला सुरुवात होईल. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. छान आपण टोमॅटो त्या खिम्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन खिमा नीट शिजवणं अत्यंत महत्त्वाचं असते. मस्त आपण टोमॅटोसुद्धा परतून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. मी दोन मोठे चमचे मसाला टाकला आहे. छान तो खिम्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. चिकनचा खिमा मस्त आपण तेलात परतला आहे. आवाज आणि वास दोन्ही जबरदस्त. चिकन खिम्याचं परतणं मसाले मुरवण्यासाठी खूप महत्त्वाचं असते. छान आपण हे मसाले एकजीव करून घेतले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. चिकनचा खिमा नीट शिजवणारं सर्वात महत्त्वाचं ते मसाल्यांना घट्ट करून घेतं आणि रश्श्याला एक वेगळी चव येते. कसा चिकन खिम्याचा रंग बदलत चाललाय बघू शकता आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा चिकन खिमा. आता आपण खिमा शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहोत. आपल्याला जास्त रस्सा ठेवायचा नाहीये, कारण की हा खिमा सुक्काच भारी लागतो. थोडा संयम हवा, पण एकदा का चिकन खिमा शिजला ना की फक्त बोटं चाटत राहाल. ही चिकन खिम्याची अशी रेसिपी आहे की जी एकदा चाखली ना की चव विसरणं अशक्यच.
पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. छान वाफ आली आहे खिम्याला आणि छान तर्रीसुद्धा आली आहे. ही चिकन खिम्याची अशी रेसिपी आहे की जी एकदा चाखली की चव विसरणं अशक्य. हे बघा, मसाल्याचा रंग, वास आणि चिकनच्या खिम्याची चव कुठल्याही तुम्हाला हॉटेलमध्ये सापडणार नाही. रस्सा इतका भारी दिसतोय, भरदार आणि झणझणीत होतोय की भाकरी तुम्ही मागून मागून खाल. आता आपण त्याच्यामध्ये एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकणार आहोत आणि वरून मस्त आपल्याला कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे चिकनच्या खिम्याचा स्वाद दुप्पट होण्यास मदत होते. हा चिकनचा खिमा तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा पावासोबत खा, खूप भारी लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. हा चिकनचा खिमा तुम्ही एकदा खाल्ली की चव विसरणं शक्य नाही. चिकन लवर्स, ही रेसिपी तुमच्यासाठी आहे खास. चव अशी की जीभ आणि मन दोन्ही खुश. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. अजून अशा खास रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, कारण तुमचं जेवण चविष्ट असणं हे माझं काम आहे. तुम्ही चिकनच्या खूप रेसिपी खाल्ल्या असणार, पण ही रेसिपी जरूर ट्राय करा. मस्त तर्री आली आहे आणि चिकन खिम्याचा सुगंध घरभर दरवळला आहे. हा चिकन खिमा तुम्ही जर पावात भरला ना, वा, चव एकदम भन्नाट लागते. रेसिपी आवडली ना मग घरी करून बघा आणि शेवटच्या घासापर्यंत वा येईल तुमच्या तोंडातून. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.